yawal तालुक्यातील वड्री या गावात मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामस्थांनी एकत्र येत मोहरम सणानिमित्त वाद्यवृंदाच्या गजरात विविध कर्तब सादर केले. वड्री या गावात सालाबादाप्रमाणे मोहरम सणानिमित्त दरवर्षी कार्यक्रम आयोजित केला जातो. यावर्षी देखील मोठ्या उत्साहात वड्री या गावामध्ये मोहरम सण उत्साहात साजरा करण्यात आला. गावातून मोहरम सणानिमित्त निघालेली सहवाद्य मिरवणूक हे लक्षवेधी ठरली होती. संपूर्ण मुस्लिम समाज बांधव आणि तडवी समाज बांधवांनी या कार्यक्रमाकरिता परिश्रम घेतले होते. मोठ्या उत्साहात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोहरम निमित्त सहवाद्य विविध प्रकारचे आखाड्याचे कर्तब या ठिकाणी दाखवण्यात आले. मोठ्या उत्साहात मोहरम सण वड्री या गावात साजरा करण्यात आला.